तुमच्या रोजच्या अन्नात विष मिसळलं जात आहे हे तुम्हाला माहीत आहे का? रासायनिक शेतीमुळे तुमचे आरोग्य आणि पर्यावरण दोन्ही धोक्यात आले आहे. पण याला एक सुरक्षित पर्याय आहे, जैविक शेती. आधुनिक शेतीच्या नावाखाली आपण निसर्गाच्या सहवासातून दूर जात आहोत. रासायनिक खते, कीटकनाशके आणि वाढतीवर आधारित शेतीने आपल्या जमिनीची सुपीकता कमी केली आहे. पाणी, हवा आणि माती प्रदूषित झाली आहे. पण हे सर्व बदलणे शक्य आहे. आज आपण रासायनिक शेतीचे परिणाम आणि त्याचे पर्याय समजून घेऊ. रासायनिक शेतीमुळे मातीची सुपीकता कमी होते. खतामध्ये असलेले रसायने मातीतल्या सूक्ष्मजीवांना नष्ट करतात. यामुळे मातीची पाणी धरण्याची क्षमता कमी होते आणि ती कोरडी होते. पाण्याच्या स्रोतांमध्ये ही रसायने मिसळल्याने पाणी प्रदूषित होते. याचा परिणाम मनुष्य आणि प्राण्यांच्या आरोग्यावर होतो. कीटकनाशके वापरल्यामुळे मधमाशा आणि इतर परागण करणारे कीटक नष्ट होत आहेत, ज्यामुळे पिकाची उत्पादकता कमी होते. शेवटी रासायनिक शेतीमुळे आपल्या अन्नातही विषारी पदार्थ मिसळतात, ज्यामुळे मानवी आरोग्यावर दीर्घकालीन परिणाम होतात. जैविक शेती हा रासायनिक शेतीचा पर्याय आहे. यामध्ये खते, कंपोस्ट आणि जैविक कीटकनाशके वापरली जातात. यामुळे मातीची सुपीकता वाढते आणि पाण्याचे प्रदूषण कमी होते. जैविक शेतीमुळे पिकांची गुणवत्ता वाढते आणि ती आरोग्यासाठी सुरक्षित असतात. यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढते आणि पर्यावरणाचे संतुलन टिकते. जैविक शेती हा निसर्गाचा आणि आपल्या भविष्याचा मार्ग आहे. चला, आपण सर्वजण हा मार्ग अवलंबू.